हॅलो गाईज, कसे आहात सगळे? तर आज मी बनवणार आहे कच्च्या गाईच्या दुधापासून खरवस. तर हे खरवस बनवण्यासाठी मी आधी दूध गाळून घेतले आणि 20 मिनिटासाठी याला इडली पात्रामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे वहिनी आल्या आणि वहिनींनी मला विलायची बारीक करून दिलेली आहे आणि 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे दूध पूर्णपणे रेडी आहे. आता याला आपण बाहेर काढून घेऊयात. बाहेर काढल्यानंतर मी याला गार होण्यासाठी ठेवणार आहे, कारण हे खूप जास्त गरम होतं. थंड झाल्यानंतर मी याला किसून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने किसलं जातं आणि कलरही किती छान आलाय. सोनू ऐकत नव्हता म्हणून मी त्याला माझ्याजवळ घेऊन बसले. खूप छान असा कलर आलाय. त्याच्यानंतर हे पूर्णपणे किसून झाल्यानंतर मी कढईमध्ये हे सगळं ॲड करून घेणार आहे. ॲड करून झाल्यानंतर याला पूर्णपणे परतवून घ्यायचंय की जोपर्यंत हे याला पूर्णपणे येलोइश कलर येत नाही तोपर्यंत. याच्यामध्ये मी आता ॲड केली आहे साखर आणि विलायचीची पूड आणि हे सगळं एकत्र करून छानपैकी मिश्रण करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे असं याला पाणी सुटलंय, पण हे पाणी 10-15 मिनिटांमध्ये जेव्हा आपण गॅस चालू ठेवतो त्यानंतर हे आपोआप त्याच्यामध्ये सोक होऊन जातं. तुम्ही बघू शकता आता 10 मिनिटानंतर याचा कलर असं झालेला आहे आणि आपलं खरवस जो किस आहे तो आता रेडी झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि मग आपण बघूयात हे नक्की कसं झालं. आता मी इथे गॅस बंद केलाय आणि मी आता इथे टेस्ट करणार आहे नक्की याची चव कशी झाली आहे ती खाऊन बघूया. मला तर खूप टेम्पटेटिंग वाटते, खूप छान झालंय आणि याला कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि मी तर खाऊन बघते तर मला तर खूप जास्त आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं. त्यानंतर मी परीला ट्राय करण्यासाठी दिलं तर परीलाही खरवस खूप आवडतो. त्यानंतर तिने हे ट्राय केलं तर तिलाही खूप जास्त आवडलं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.